तुफान सुटला वादळ वारा, ढगांची नौबत झडली, नृत्याची बिजली कडाडली ग बाई, नृत्याची बिजली कडाडली बाई बाई बाई.
चार दशकाहून अधिक काळ गाजविलेल्या अभिनय कारकिर्दीत ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उषा नाईक यांनी शंभराहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. बॅकग्राऊंड डान्सर म्हणून करिअरची सुरुवात करणाऱ्या उषा नाईक यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. राखणदार, माहेरची पाहुणी, हळदी कुंकू, सामना, भुजंग, एक होता विदुषक, पिंजरा, माफीचा साक्षीदार, लपाछपी, एक हजाराची नोट अशा अनेक चित्रपटात त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्री उषा नाईक यांनी अलीकडेच एका मुलाखती दरम्यान मराठी चित्रपट सृष्टीविषयी अनेक गौप्यस्फोट केले आहेत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. मुलाखती दरम्यान बोलताना त्यांनी माझे नाव जर देशपांडे जोशी असते तर मला मुख्य भूमिका मिळाल्या असत्या असे वक्तव्य केले आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील एक काळ गाजविणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे उषा नाईक. सध्या उषा नाईक अनेक मालिकांमध्ये काम करत आहेत, त्यामुळे त्या कायम चाहत्यांमध्ये चर्चेत येत असतात. काही दिवसापूर्वी सत्तावन्नवा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी उषा नाईक यांना व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तेव्हापासून त्या सातत्याने चर्चेत येत आहेत. यात त्यांनी दिलेल्या एका मुलाखतीमधील त्यांचे विधान थक्क करणारे आहे. अलीकडेच उषा नाईक यांनी अल्ट्रा मराठी बज या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. त्यांचे हे वक्तव्य सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तुम्ही आजवरच्या प्रवासात अनेक चित्रपट केले, विविधांगी भूमिका साकारल्या ज्या वाखाणण्याजोग्या होत्या, पण बऱ्याच चित्रपटात तुम्ही छोट्या भूमिका केल्या पण मोठ्या भूमिका नाहीत, असं का? असा प्रश्न उषा नाईक यांना विचारल्यावर त्या म्हणाल्या की त्याचं कारण मला माहित नाही. मी स्पष्ट बोलणारी असल्यामुळे सांगते की माझ्या आडनावामुळे मला बऱ्याच ठिकाणी डावलण्यात आले. मी नाईक आहे. मी अगदी देशपांडे, जोशी, कुलकर्णी असते तर माझं खूपच कौतुक झालं असतं, पण माझं तसं झालं नाही. मी नेहमीच सांगते, आता या वयाला आल्यानंतर स्पष्ट बोलायला काही हरकत नाही. मी पूर्वी बोलत नव्हते, आता बोलायला लागले आहे, ते पण स्पष्टच बोलते.
असं उषा नाईक म्हणाल्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की एकतर माझा कोणी गॉडफादर नाही, मी छोट्या कुटुंबातून आले आहे. देखावा कसा करायचा हे माहीत नाही. आपण फार कुणीतरी आहोत, मला खूप काहीतरी मिळाले आहे, मी बरंच काम केलंय हे दाखवायची मला सवय नाही. तेव्हाही नव्हती आणि आजही नाहीये. कदाचित ही सवय माझ्यात यापूर्वीही दिसणार नाही, कारण मी आध्यात्मिक आहे. माझ्या गुरुजींच्या अध्यात्मात माझ्या मनाची जडणघडण होते, त्यामुळे तिथे बाह्यरंगाला काहीच किंमत नसून अंतरंगाला फार किंमत आहे. त्यामुळे कदाचित मला त्या गोष्टींचे फारसे मोल वाटत नाही. मला बरीचशी पारितोषिके मिळाली आहेत, पण आता व्ही शांताराम यांच्या नावाने मिळणारा जीवन गौरव पुरस्कार मिळाला यातही मला फारसे नवल वाटत नाही, कारण माझी कारकीर्द तेवढी झाली होती म्हणून मला हा पुरस्कार देण्यात आला. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.